सर्वांना जय शिवराय. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहे आपल्या सातारच्या अजिंक्यतारा किल्ल्यावर आणि अजिंक्यताराचा हा पाठीमागच्या माझ्या दिसतोय तो अजिंक्यताराचा दक्षिण दरवाजा आहे. आणि आता आपण एक असा ट्रेक करणार आहे, मला मॅपमध्ये दाखवतो. आत्ता आपण इथं सूर्योदय बुरुजावर आहे अजिंक्यताऱ्याच्या आणि आपण आता इथून हा जो वाट दिसते इथून आपण इथं येणार आहे आणि या ट्रेकने आपण हा जो सनसेट पॉईंट दाखवला जातो याला उंटाचं माळ असं म्हणतात. या उंटाच्या माळावरून या वाटेने आपण पुन्हा या वाटेने येऊन आपण हे जे भैरवनाथ मंदिर आहे खिंडवाडीच्या तिथलं वरचं डोंगरावरचं, तिथून आपण इथं मेन NH4 हायवेला उतरणार आहे. हा असा आपला ट्रेक आहे. मी 2022मध्ये हा ट्रेक केला होता. मागच्या 2022मध्ये आपल्याला रानडुकरं दिसली होती काही 10-12 आणि या परिसरात बिबट्याचा सुद्धा वावर आहे. सो बिबट्याही असू शकतो, काही सांगता येत नाही. तरी पण आपण हा ट्रेक आत्ता करणार आहे. थोडी रिस्क आहे, थोडं खाली जंगल आहे, पण आपण जाऊयात आता. आणि आता आपण पुढे जसं जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण शूट करूया. तो वर दिसतोय तो अजिंक्यताऱ्याचा जो सूर्योदय बुरुज आहे तो बुरुज हा. आणि आता आपण चाललोय आणि जी समोरून एक काका पलीकडून खालनं आलेत, इथून आपण इथून या डोंगरावर जाणार आहे आणि पलीकडं खिंडवाडीत उतरणार आहे. सो हा एकदम असा दोन्ही बाजूला उतार आणि एका पायवाटेने वर जायचंय. हा डोंगर चढून परत या डोंगरावर जाऊन मग आपल्याला पलीकडे खिंडवाडीत उतरायचे. तर अशीच वाट असणार आहे, दोन्ही बाजूला कडा आणि समोर चालायचंय. आपल्यासोबत संदीप आहे, का पळतोय पुढं. हे पोल्युशन. चल.
एक मिनटं. असा टोटल असाच रस्ता आहे आणि पायाची बुटाची लेस सुटली. ज्यावेळेस आपण ट्रेकिंग करत असतो त्यावेळेस लेस सुटून लेसमध्ये अडकून वगैरे पडण्याची खूप शक्यता असते. त्यावेळेस लेस बांधण्याची एक अशी ट्रिक सांगतो की लेस कधीच सुटणार नाही जोपर्यंत ट्रेक होत नाही, जोपर्यंत तुम्ही मॅन्युअली सोडत नाही तोपर्यंत लेस कधी सुटणार नाही. ज्यावेळेस आपण ट्रेकमध्ये लेस बांधत असतोय, सो फर्स्ट टाईम पहिल्यांदा आपण एक गाठ मारून नंतर अशी एक गाठ मारत असतो, बरोबर, आणि असा आवळत असतो. असं न करता ही पहिली गाठ आवळायची चांगली, त्याच्यानंतर ही अशी घ्यायची आणि परत अजून एक गाठ अशी घ्यायची आणि मग आवळायचं. असं केल्यानंतर जोपर्यंत ट्रेक होत नाही तोपर्यंत लेस अजिबात सुटणार नाही. आणि याच्यामधून परत एक गाठ, फक्त थोडं आवळायचं एकदाच फर्स्ट टाइम. ओके, आता लेस सुटणं अशक्य आहे. सो चलो, आपल्याला हळूहळूच गेलं पाहिजे, कारण पुढं जंगलात बिबट्या असू शकतो. आपण लेट झालोय तर सकाळचं लवकर आलो असतो, 100% बिबट्या दिसला असता. पण आता आपण बघूया पुढं काय आपल्याला दिसतंय का नक्की. सो फॉलो मी, हळू येतो.
आता बऱ्यापैकी थोडं उतरल्यानंतर आता पुन्हा चढ लागणार आहे. छोटा डोंगर लागेल, त्याच्यानंतर जे मुख्य उंटाचा माळ म्हणतात तो लागेल आणि त्याची उंची ही अजिंक्यतारा किल्ल्यापेक्षा थोडी उंच आहे. सो एकदम उभा चढ असणार आहे. पुढे गेल्यानंतर चढ, त्याच्यानंतर उतार आणि त्याच्यानंतर खूप मोठा चढ आहे. तो छोटा डोंगर होता, त्याच्या टॉपला आलोय आपण. उजव्या बाजूला satara बघू शकता तुम्ही, satara शहर. आणि जो माझ्या मागं दिसतोय डोंगर तो आपल्याला पूर्ण चढायचे, त्याला उंटाचा माळ म्हणतात. तो आपल्याला पूर्ण चढायचे आणि पलीकडच्या बाजूला हायवेला उतरायचे. सो इथं बिबट्या वगैरे असण्याची खूप शक्यता आहे. होपफुली आपल्याला दिसावा, फक्त त्याला आपण नाही दिसलो पाहिजे. चलो, टोटल खाली उतरून परत तिथं वर चढायचं टॉपला.
हा ajinkyatara समोर दिसतोय. इथून इथून आलोय आणि आता हा चढ चढायचे. टोटल चढ खतरनाक आहे हा. आणि मग पलीकडून उतरून तुम्हाला दाखवतो, इथं जायचं इथं, आणि त्या माळानं उतरून ते जे भैरवनाथ मंदिर दिसते ते तिथं उतरायचं आपल्याला. आणि पलीकडं NH4 highway. So ही वाट दिसते. हा डोंगर चढून पलीकडच्या बाजूला उतरून मग इथं बघा काही लोक दिसतात. आज संडे असल्यामुळं थोडी माणसांची वर्दळ आहे, त्यामुळं बिबट्या वगैरे दिसणं जरा कमीच आहे. सो हा NH4 highway, हा NH4 highway, ते गाड्या दिसतात, तिथं उतरायचं आपल्याला. अजून नाही म्हटलं तरी एक तास हा आपल्याला जाणारच आहे काहीही केलं तरी. सो संदीप आपला स्टार्ट केलंय भावाने, हळू हळू हळू. ज्याप्रमाणे अभिमन्यूला चक्रव्यूहात घुसायचं माहित होतं, बाहेर यायचं माहित नव्हतं, तोपर्यंत तसंच इथपर्यंत यायचं माहित होतं, पण इथनं खाली कसं उतरायचं आणि ती समोरची जी वाट दिसते खाली, त्या वाटेपर्यंत कसं जायचं मला माहित नाहीये. आता आपण असंच कसं तरी कसरत करत करत जाणार आहे आणि मग तिथं पोहोचणार आहे. तिथून मग परत सगळं मोकळं माळायचं आहे, वाट पण आहे. सो तोपर्यंत इथला दृश्य बघूया आपण. बघू, हे जे समोरचं दिसतंय डोंगर, हा जानाई मळाई देवीचा डोंगर आहे. आणि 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 त्याच्याच पाठीमागं पाटेश्वर जी लेणी संग्रह आहे, ते पाटेश्वर लेणी संग्रह. पाटेश्वराबद्दल एक गोष्ट म्हणजे जी माहीत नसेल बऱ्याच लोकांना, तर जगातलं सर्वात पहिलं पंचांग जर कुठं लिहिलं असेल, जगातलं म्हणतोय मी, ते पाटेश्वर लेण्यात लिहिलं गेलं. आपल्या चॅनलवर पाटेश्वर लेण्याचा ब्लॉग आहे, तुम्ही आवर्जून तो सर्च करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि हा समोर दिसतोय तो साताऱ्याचा जो इकडचा भाग आहे, हायवेच्या राईट साईडचा, म्हणजे कोडोली वगैरे तो भाग.
आणि हा NH 4 highway, Khindwadi आणि इकडं शेंद्रे, वेचले वगैरे अशी गाव आहेत. फायनली खाली उतरायला सुरुवात केली. वाट तर काय माहीत नाहीये, फक्त टार्गेट एकच आहे, तिकडं जायचंय जिथं ते भैरवनाथ मंदिर आहे, मोकळं माळ आहे. सो आता जिथनं दिसल तिथनं तसंच उतरत येणार आहे. इथनं उतरणार आहे, साल जाणार आहे सगळे. हे असले सगळे काट्यांची झाड आहेत टोटल. व्हिडिओ स्टार्ट ठेवतो, आडवा आडवा उभा नाही. आपण इथनं उतरू शकतोय, बऱ्यापैकी वाट भेटली आपल्याला, हळूहळू ये. गड्डी. ऐक, आपण आता जसं वाट मिळेल मिळेल असं आहे का नाही, असं तिकडं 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 जाण्याचा प्रयत्न करायचा, कळलं का? डायरेक्ट सरळ पण नाही जायचं, उजव्याला तर नाहीच नाही, हळूहळू हळू इकडे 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 जाण्याचा प्रयत्न करायचा, वाटेला आपल्याला पोचायचं. सो जसं दिसेल वाट तसं घुसायचं, काय प्रॉब्लेम येत नाही. तर हळूहळू हळू इकडे जाण्याचा प्रयत्न करायचा. खाली सागवानी झाडं एकदा लागली की काय विषय ना.
चला चला चला, आमची झाली घसरगुंडी चांगली. <laughs>
शूट करायचं पडशील. अथक परिश्रमानंतर इथं पोचलोय. असला बेकार पडलो आणि डायरेक्ट घसरत गेलो होतो खाली. पण तुम्हाला एक इकडे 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 दाखव, तर तुम्हाला एक ठिकाण दाखवायचंय. आजूबाजूला टोटल सगळं गवत आहे, पण याच ठिकाणी पूर्ण माती ही खणलेली आहे आणि चोकळलेली आहे. कदाचित या ठिकाणी बिबट्या किंवा रानडुकरं बसण्याची ही जागा असणार आहे 100%. कारण की ही इथं 100% बिबट्या किंवा रानडुकरं बसत असणार आहेत. तुम्ही बघू शकता ही जागा अशी एकदम खंदून वगैरे खणून वगैरे हे केलेलं. आणि याच्याच खाली इथं सुद्धा सेम असंच ठिकाण आहे, ते पण दाखवतो. तर इथनं उतार आहे, झाडांना पकडून पकडून चालायला लागतंय. हा हे सुद्धा, तर हे बघा, ही माती पूर्ण इथली माती भुसभुशीत आहे टोटल. अशी माती कुठंच नाही या डोंगरावर. आणि इथनं खालनं वाट आहे, कदाचित ही रानडुकरांची किंवा बिबट्याची. आता काही इथं होतं ते सांगता येणं जरा अवघड आहे, राहत असणार आहे. पण 100% ही बिबट्याची किंवा रानडुकराची जागा आहे. त्यामुळे आपण इथं जास्त वेळ थांबणं कदाचित, त्यामुळे आपण इथं जास्त वेळ थांबणं आपल्यासाठी धोकादायक आहे. खरोखरच जर बिबट्याची वगैरे ही जागा असेल तर आपण आता इथून जाऊयात. जशी वाट मिळेल, जसं आपल्याला जागा मिळेल तसं जाऊयात. जास्त वेळ तर थांबायला नको. तर इकडं मला वाट असल्यासारखं वाटतंय, पण आता आपल्याला काही सांगता येणार नाही, पण ट्राय करूयात.
हे बघा पुन्हा एकदा ही जागा 101% म्हणजे कॅमेरा इकडे कन्फर्म आहे, 101% म्हणजे यात डाऊटच नाही. हे बिबट्या, रानडुक्कर वगैरे कुठल्या तरी प्राण्यांचे बसण्याचं हे ठिकाण आहे. 1 2 3 जागा केल्यात, म्हणजे इथं बिबट्या किंवा रानडुक्कर बसत असणार आहेत. सो चलो
तुला आधीच सांगितलं होतं मी याला असतो का नाही तरी नीट आहे बाबा तिथनं. मला सांग फक्त.
नाही तिथं काय एका साईड नको, इकडूनच व्हिडिओ काढ.
हाय दगड काढतो, चलतोय. हलतोय हलतोय.
तर स्टॉप आता काय जे टोटल अवघड पॅच होता उतरायचा एकदम 80 डिग्रीमध्ये, तो बऱ्यापैकी आम्ही बऱ्यापैकी म्हणजे एक 99% उतरलाय. हाताची साल गेली अक्षरशः, माझ्या तर पाटील लागले. आणि तुम्हाला एक महत्वाची गोष्ट दाखवायची म्हणजे ही झाडं एवढी मोडलीत आणि ही झाडांनाही अशी खाली फांद्या वगैरे मोडल्यात. ह्याची एक मुख्य कारण आहे, इथं एवढी जी दगडं दिसतात, ही सगळी दगडं खाली जेवढी दगडं पडलेली दिसतात व हे टोटल दगडं हे सगळ्या वरच्या कड्याची तुटून दगडं आलेली आहेत. एवढी मोठी मोठी दगडं आहेत. मगाशी सुद्धा माझ्या पायातनं दगडं निसटून संदीपच्या अंगावर पडली असती, पण वाचलो. म्हणजे एवढी खतरनाक अवस्था झाली. ही सगळी दगडं थोडी नाहीत, खूप दगड आहेत.
हळू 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 अजून आपल्याला इकडं जायचे, इकडं असं तिरकं तिरकं. पण एकदा आतमध्ये पोचलो ना, हे झाड आहेत त्यामुळे झाडांना धरता येतंय. आणि इकडं झाडं नाही आहेत, काही सुद्धा नाही आहेत वरच्या बाजूला. आता इथं दिसतंय, पण इथं दिसतंय इथं, पण याच्या पण पलीकडं वरनं खूप वरून आलोय. 100% जो पॅच होते अवघड ते 100% उतरलोय. खाली जंगलात आलोय आणि पुढं पठार लागेल आणि मग विषय संपला. टोटल सगळी टोटल सागवानाची झाडं आहेत आणि त्यांचे पानं पडल्यात. त्या पानांमुळं काय कळना पण झालंय कुठं खड्डा आहे आणि कुठं काय आहे. फायनली त्या टोकावरनं उतारानं आलोय. अक्षरशः हाताची साल गेली, घसरलो एवढ्या वेळा, पडलो एवढ्या वेळा, असं बसून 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 आलोय. आणि हे जे जंगल होतं सागवानाचं ते सुद्धा पार करून आलोय. म्हणजे अक्षरशः कस निघाला कस असला थोड्याच वेळात, पण खतरनाक ट्रेक झाला. जो अवघड पॅच होते ते सगळं टोटल उतरून आलोय, मोकळ्या माळावर आलोय. समोर आता भैरवनाथ मंदिर आहे, तिथं दर्शन घ्यायचं, खिंडवाडीत जायचं, तिथे एक आपली गाडी लावली, ती गाडी घ्यायची, परत अजिंक्यताऱ्यावर जायचं, दुसरी गाडी तिथं लावली, ती गाडी घेऊन साताऱ्यात जायचं आणि तिथं 12 वाजता आपल्या लॅबला जायचं ड्युटीला. तिथनं कुठं आलोय, खरा व्ह्यू इथून दिसतोय. हा ajinkyatara, आणि इथून चढून हे चढून परत हा हे चढून इथं वर आलोय, परत वरून उतरून इकडं आलोय. खतरनाक.
फायनली आपण अजिंक्यताऱ्याचा जो अजिंक्यतारा उंटाचा माळ ट्रेक करून NH 4 हायवेला पोहोचलोय. खतरनाक ट्रेक होता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ज्यांच्यासोबत तुम्हाला यायचं त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण अशाच वेगवेगळ्या ट्रेक किंवा ॲडव्हेंचर ठिकाणं आपल्या चॅनलवर दाखवत असतोय. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू आपण एखाद्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.